मार्कंडेय रथोत्सवात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भर पावसात भिजत हजेरी लावली.
नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचे औचित्य साधून सोलापुरात श्री मार्कंडेय महामुनींचा पारंपरिक रथोत्सव आयोजित करण्यात आला होता. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुसळधार पावसात भिजतच रथोत्सवात हजेरी लावली. त्यांच्या या उत्साही आणि साधेपणाच्या दर्शनाने उपस्थित जनसमुदायाची मने जिंकली. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी भर पावसात श्री मार्कंडेय महामुनींच्या रथाचे दर्शन घेतले. पालकमंत्र्यांच्या पावसात भिजत घेतलेल्या दर्शनामुळे युवकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. यावेळी पालकमंत्र्यांनी बोलताना सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या आणि सहभागी होण्याचा आनंद व्यक्त केला.
उत्साह आपण इथं या ठिकाणी बघतो. मलाही मनापासून आनंद झालेला आहे की मला मार्कंडेयाच्या उत्सवामध्ये सहभागी होता आलं आणि इथल्या भाविक भक्तांच्या सोबत त्याचा आनंद घेता आला आणि दर्शनही घेता आलं, याचा मला मनापासूनच आनंद आहे. नाही, सोलापूर शहराकडून खूप शिकण्यासारखं आहे. या ठिकाणी सगळ्याच धर्माच्या खूप मोठ्या मिरवणुका या ठिकाणी होत असतात, पण सगळे गुण्यागोविंदाने राहतही असतात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्याच उत्सवात सहभागी होतात आणि ही परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम सोलापूर शहर आणि तिथले नागरिक करत असतात आणि इथं आल्यानंतर खूप शिकायला मिळतं.